लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आजपासून डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतामध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे उत्तर भारतात पुन्हा एकदा बर्फवृष्टी, पाऊस, थंडीचा प्रभाव, धुक्याचा प्रभाव किती बदलतोय हे आपण बघणं आवश्यक आहे. बंगालच्या उपसागरात खास करून अंदमानाच्या दक्षिण भागामध्ये पुन्हा एकदा बाष्प निर्माण होत आहे. त्यामुळे या ठिकाणी एखादं हलकं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतं का यावरही आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आपण या ठिकाणी या मॅपमध्ये किंवा उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आहोत की अजूनही उत्तर भारतामध्ये थोडाफार धोक्याचा प्रभाव आहे आणि राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश डब्ल्यू डीचा प्रभाव पडण्यास सुरुवात झाली आहे. भारतीय हवामान खात्याने आज सतरा तारखेला दिलेल्या अलर्टनुसार पंजाब, हरियाणा, दिल्ली, एन सी आर या भागामध्ये काही प्रमाणामध्ये धोका असण्याची शक्यता आहे. त्याचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मात्र हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा पूर्व भाग, छत्तीसगड या ठिकाणी मात्र काही ठिकाणी धुके आणि थंडीची लाट असणार आहे. बिहारसहित पश्चिम बंगाल आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव अजून कायम असल्याचं हवामान खात्याने जाहीर केलं आहे. भारतीय हवामान खात्याच्या अलर्ट संदर्भात अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज आपण पाहत असतो. या अंदाजात उत्तर प्रदेशच्या पूर्व भागामध्ये थंडीची लाट कायम असून हिमालयाच्या लगत असलेल्या सर्व राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. इतरत्र धुक्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता अठरा तारखेला दाखवण्यात आली आहे. या सर्व हवामानाचा सध्या तरी लगेचच महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नाही असा देखील अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या थंडी संदर्भातील अंदाजामध्ये महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडी असून दक्षिणेकडे मात्र थंडीचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे. उत्तर भारतात जी एफ एस मॉडेलनुसार डब्ल्यू डी सक्रिय होत आहेत आजपासून. दोन्ही समुद्रात तसं फारसं वातावरण सध्या तरी नाही आहे. डब्ल्यू डी थोडे कमजोर स्वरूपामध्ये एक दोन दिवस राहण्याची शक्यता आहे. मात्र साधारणपणे एकवीस तारखेनंतर वातावरण बदलेल. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान थोडं वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तर भारतातही डब्ल्यू डी प्रभावी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो बावीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. त्याचबरोबर उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होण्यास सुरुवात होणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला थोडं वातावरण आहे अंदमान निकोबार ते श्रीलंकेच्या दरम्यान.
त्याचबरोबर उत्तर भारतात आता प्रभावी डब्ल्यू डी जे मैदानी भागाकडे सरकणार आहे त्यांची सुरुवात होणार आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी चोवीस तारखेला उत्तर भारतात सक्रिय होईल असा प्राथमिक अंदाज आहे, ज्याचा परिणाम राजस्थान गुजरातमध्ये देखील होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की एकाच वेळेस श्रीलंकेच्या आजूबाजूने असलेलं कमी दाबाचं क्षेत्र आणि उत्तर भारतात असलेला डब्ल्यू डी यामध्ये जर ट्रप लाईन तयार झाली तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये सुद्धा वातावरण बदलू शकतं, परंतु त्या संदर्भात आपल्याला थोडा वेळ लागेल, कारण एकूणच डब्ल्यू डी जरी प्रभावी येत असले तरी महाराष्ट्रावर त्याचा किती परिणाम होईल हे आपल्याला वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून बघावं लागणार आहे. जानेवारीचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण आता हळूहळू घटत जाईल. जी तीव्र थंडीची लाट आपण महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिणी राज्यांपर्यंत पोहोचलेली बघितली ती आता काही अंशांनी कमी होणार आहे, परंतु तरी देखील विदर्भाचा उत्तर पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्रात थंडी बऱ्यापैकी असणार आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये थंडी कमी अधिक प्रमाणात जाणवणार आहे, परंतु मूळ थंडीचा प्रभाव महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी होतोय. जसं जसं डब्ल्यू डीचा प्रभाव मध्य भारताकडे वाढेल तसं थंडीचं प्रमाण देखील मध्य भारतात कमी होण्याची शक्यता आहे. मात्र पंचवीस सव्वीस तारखेपासून पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रात आणि उत्तर मराठवाडा विदर्भाच्या भागात थंडी वाढण्याचा अंदाज मॉडेलने तरी दिला आहे. C F S V two या मॉडेलने तरी एप्रिलमध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा अंदाज दिला आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे द्राक्ष बागायतदार, कांदे बागायतदार, जेही उन्हाळी पिकावाली मंडळी आहे यांनी आपलं संपूर्ण पीक हे पंधरा एप्रिलच्या आत उरकून घ्यायचं आहे. या मॉडेलने मेमध्ये जरी पावसाचं प्रमाण कमी दाखवलं असलं तरी वातावरण बदलतंय. काही वादळी सिस्टम बंगालच्या उपसागर किंवा अरबी समुद्रात विकसित होऊ शकतात. मी सातत्याने can S I P S मॉडेलचा अंदाज देतोय आणि आपल्याला अगदी एप्रिलचा काही भागामध्ये तर मेचा बहुतांश भागामध्ये भारतात पावसाचा अंदाज आहे. आपण एन एम एम ई मॉडेलनुसार सुद्धा बघतो आहोत की महाराष्ट्रात मेमध्ये पावसाचा अंदाज आहे. आपण जेव्हा E C M W F मॉडेलचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा मात्र महाराष्ट्रावर फारसा परिणाम दाखवलेला नाही आहे E C M W F मॉडेलने. त्यामुळे आपण या अंदाजासंदर्भात जे काही बदल होतील ते प्रत्येक व्हिडिओमध्ये समाविष्ट करणार आहोत.
मात्र आपण बघतो ए I F S मॉडेलचा जर आपण अंदाज घेतला तर पूर्णपणे ट्रफ ही दक्षिण भारतापासून उत्तर भारतापर्यंत तयार होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात देखील त्याचा मोठा परिणाम होण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलने दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही अंदाजाकडे दुर्लक्ष करता येणार नाही. आज आपण बघतो की बोईसर अगदी ठाणे पालघरपर्यंत सकाळी ढगाळ परिस्थिती आहे आणि या ढगाळ परिस्थितीतून एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो. विशेष वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये पावसासाठी अनुकूल नाही आहे. अगदी आपण हे वातावरण पुढे चार पाच दिवसासाठी जरी बघितलं तरी पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्या देखील मोठी ढगाळ परिस्थिती बघायला मिळणार आहे. त्यामुळे एका दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात काही ढग तयार होणार आहेत एकोणीस वीस तारखेच्या दरम्यान आणि जे वारे आपल्याला बंगालच्या उपसागराकडून विदर्भाकडे येताना दिसत आहेत, मराठवाड्याकडे येताना दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला साधारणपणे एकोणीस तारखेला दिसतंय की लातूर जिल्ह्यामध्ये आणि थोडं अकोला, जालना, रिसोड, पुसदच्या दरम्यान थोडं वातावरण निर्मितीची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आज वीस तारखेला बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती दाखवलेली आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात हलका शिडकाव होण्याची देखील शक्यता वीस तारखेला दिसते. एकवीस बावीस तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे, वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.